नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवतो आहोत तिळाच्या वड्या. मस्त नरम मऊसूद अशा तिळाच्या वड्या बनवणार आहोत आपण. तर चला रेसिपी सुरू करूया. तिळाची वडी बनवत आहोत आपण. तिळाची वडी बनवण्यासाठी इथे आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे गरम करायला. आता पॅनमध्ये आपण पहिले शेंगदाणे भाजून घेणार आहोत. इथे मी 200 ग्राम शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला चांगले लाल होईपर्यंत भाजायचे आहेत, कच्चे ठेवायचे नाही आहेत. आता इथे शेंगदाणे आपले चांगले भाजलेले आहेत, एकदम काळपट पण करायचे नाहीत, पण कच्चे ठेवायचे नाहीत. आता इथे आपले शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत, आपण हे काढून घेऊया एका डिशमध्ये. इथे आपण शेंगदाणे डिशमध्ये काढून घेतलेले आहेत ताटामध्ये. आता हे थंड करायचे आहेत आपल्याला. थंड करून याच्या टरफळा काढून टाकायच्या आहेत वरच्या साली आणि याला मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचे आहे. त्याच पॅनमध्ये आपण इथे तीळ आहेत, ते तीळ आपण भाजून घेणार आहोत. हे पाव किलो तीळ आहेत, 250 ग्राम तीळ आहेत. आता हे तीळ चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत स्लो टू मीडियम गॅसवर. फास्ट गॅसवर तीळ भाजायचे नाहीत, नाही तर पटापट करपून जाणार ते पटकन पॅन तापला की. त्यामुळे स्लो गॅसवर किंवा मीडियम गॅसवर हे तीळ सतत असे परतून भाजून घ्यायचे. आता इथे तीळ आपण चांगले भाजलेले आहेत. तीळ तडतडले ना की समजायचे भाजले गेलेत. आता इथे आपण तीळ चांगले भाजलेले आहेत हे. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. इथे एक वाटी सुका खोबरा आहे, तो मी भाजून घेते आधी आणि तो पण आपल्याला त्या तिळामध्येच घालायचा आहे. सुका खोबरा जास्त काळपट करायचा नाही, हलकासा भाजून घ्यायचा आहे. हलका लाल झाला ना थोडा सोनेरी की काढून घ्यायचा. आता इथे आपला सुका खोबरा पण भाजून घेतलेला आहे, हलकासा भाजायचा आहे. आता तो पण आपण काढून घेऊया. याच तिळामध्ये सुका खोबरा पण मी काढून घेत आहे. आता हे तीळ आणि सुका खोबरा हे मिक्स करायचं आहे, एकत्र करायचं आहे आणि हे थोडं थोडं करून मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं आहे. एकदम पेस्ट करायची नाही, पावडर करायची नाही आहे, थोडं जाडसर खरखरीत असं वाटायचं आहे. वाटताना मिक्सर बंद चालू बंद चालू करून असं 1 2 3 वेळा बंद चालू करून फक्त वाटून घ्यायचं आहे. जास्त फिरवायचा नाही आहे मिक्सर, जाडसरच ठेवायचं आहे आपल्याला. आता हे मिक्सरला लावून घेऊया आपण. इथे गॅसवर आपण पॅन ठेवलेला आहे, परत तोच पॅन ठेवलेला आहे मी. पॅन फक्त साफ करून घेतला आहे. आता यामध्ये 1 चमचा तूप घालायचं आहे.
इथे आपण तूप विरघळवून घेतलेलं आहे, 1 चमचाच तूप घातलेलं आहे. आता यामध्ये गूळ घालणार आहोत आपण. आता इथे गूळ घेतलेला आहे आपण, इथे साधा गूळ घेतलेला आहे, चिक्कीचा गूळ घेतलेला नाही आहे. आपल्याला तो विरघळवून घ्यायचा आहे. स्लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हा गूळ विरघळवून घ्यायचा आहे. हा गूळ 500 ग्राम म्हणजे अर्धा किलो गूळ आहे, जवळजवळ अर्धा किलो गूळ आहे हा. आता आपल्याला हा विरघळवून घ्यायचा आहे स्लो टू मीडियम गॅसवर. याचा पाक करायचा नाही आहे आपल्याला, फक्त विरघळवून घ्यायचा आहे. खडे सर्व विरघळले पाहिजेत. आता इथे गूळ आपण विरघळायला घेतलेला आहे, विरघळायला लागलेला आहे गूळ. बिलकुल एकसुद्धा खडा ठेवायचा नाही गुळामध्ये. स्लो गॅसवर गूळ विरघळून घ्यायचा आहे, ह्याचा पाक करायचा नाही आपल्याला. यामध्ये आपण 1 चमचा पाणी घालणार आहोत. पाणी यासाठी घालायचं आहे जेणेकरून गूळ थोडासा ओलसर होईल, यासाठी पाणी घालायचं आहे. गूळ आपल्याला चिकट करायचा नाही आहे. गूळ ओलसर राहण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा पाणी घातलेलं आहे. गूळ आपल्याला चिकट करायचा नाही आहे म्हणून. आता गूळ चांगला विरघळून घ्यायचा आहे, बिलकुल एकसुद्धा खडा राहिला नाही पाहिजे. असा गूळ विरघळून घ्यायचा आहे, याचा पाक वगैरे काही करायचा नाही आहे. आता इथे गूळ आपण विरघळून घेतलेला आहे चांगल्यापैकी. आता यामध्ये जे आपण तीळ वाटून ठेवले होते मिक्सरला ते घालणार आहोत. थोडे थोडे करून घालायचे, एकदम नाही घालायचे. तीळ आणि शेंगदाण्याचा जो कूट करून ठेवलेला आहे आपण पावडर, ती घालणार आहोत. तीळ आणि शेंगदाण्याची पावडर आपण मिक्स केलेली आहे. आता हे मिक्स करून घेऊया. आता इथे पटापट असं शेंगदाण्याची पावडर, शेंगदाण्याचं पूड आणि तीळ वगैरे खोबरा आपण वाटलेला होता ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पटापट मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ आपला चांगला गरम झालेला आहे, त्यामुळे यामध्ये थोडीशी वेलची पूड घालत आहे मी. स्लो गॅसवर हे सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस फास्ट ठेवायचा नाही आहे, स्लो गॅसवरच हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे.
सतत ढवळत राहून हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. स्लो गॅसवर सतत ढवळत राहून, बिलकुल हात थांबवायचा नाही आहे, सतत मिक्स करत राहायचं आहे आणि हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं हे मिश्रण चांगलं मिक्स झालेलं आहे. गुळामध्ये शेंगदाण्याचं पूड, तीळ वगैरे सर्व मिक्स झालेले आहेत गुळामध्ये. आता आपण एका डिशमध्ये ताटामध्ये काढूया आणि हे पसरवून घेऊया. आता आपण हे सर्व मिश्रण ताटामध्ये काढूया. ताटाला आपण तूप लावून घेतलेलं आहे आधीच. आता हे सर्व ना ताटामध्ये पसरवून घेऊया अशा प्रकारे. ताटाला मी आधीच तूप लावून ठेवलं होतं. आता हे एकसारखं सर्व ताटामध्ये हे पसरवून घेते मी. गरम आहे तोपर्यंतच पसरवून घ्यायचं आहे, थंड करू द्यायचं नाही. पटापट त्याला एकसारखं पसरवून घेऊया. आता इथे आपण सर्व ताटावर मिश्रण पसरवून घेतलेलं आहे. एकसारखं पसरवून घ्यायचं आहे, कुठे जाडसर असं ठेवायचं नाही. आता हे सर्व पसरवून घेतलेलं आहे. एखाद मिनिट अजून याला थोडा थंड करून घेणार आहे मी आणि मग याच्या वड्या कापून घेणार आहे. वड्या काढायच्या नाहीत, फक्त सुरीने कापून घ्यायच्या आहेत, काप करून घ्यायचे आहेत. आता एखाद मिनिट आपण याला आधी थंड करूया. आता आपण हे एखाद मिनिट थंड करून घेतलेलं आहे. आता याच्या ना फक्त वड्या कापून घ्यायच्या आहेत, वड्या काढायच्या नाही आहेत. काप करून घेऊया आपण जसे तुम्हाला पाहिजे तसे. सुरी मारून घेते फक्त. आता एक साईडने आपण या वड्या सुरी मारून घेतल्या, दुसऱ्या साईडने पण मारून घेऊया. आता सुरीने आपण वड्या कापून घेतलेल्या आहेत, पण आता याला थंड करायचं आहे. एखाद तास तरी आपण याला थंड करायला ठेवायच्या. रात्रभर थंड करायला ठेवल्या तरी चालतील. तुम्ही जर संध्याकाळी करत असाल आणि रात्रभर ठेवून द्यायच्या आणि सकाळी काढायच्या. आता या आपण एक तास तरी आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत आणि मग या वड्या आपण काढणार आहोत.
इथे 1 तास झालेला आहे. 1 तासभर आपण वड्या थंड करायला ठेवल्या होत्या. इथे वड्या आपल्या थंड झालेल्या आहेत. जास्तीत जास्त वेळ ठेवता आल्या तर ठेवून द्या, पण आता आपण इथे पटकन काढणार आहोत, म्हणून मी 1 तासाभर त्याला थंड करायला ठेवल्या वड्या. आता मी या काढून बघते. एकदम व्यवस्थित वड्या आलेल्या आहेत. सर्व वड्या आपण आता काढून घेऊया आधी. इथे आपल्या तिळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. नरम मऊसूद अशा तिळाच्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आणि तुम्ही करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.